नमस्कार, मी Rajendra Kher. प्रतिदिनी मी स्टोरीटेलच्या माध्यमातून भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. आज आपण सातव्या अध्यायातील चार आणि पाच या दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत. या दोन श्लोकांचा अर्थ असा आहे, ही माझी प्रकृती पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशा आठ प्रकारांनी विभागलेली आहे. हे अर्जुना, ही माझी अपरा प्रकृती आहे. जिनं हे सर्व जग धारण केलेलं आहे अशी माझी हिच्याहून वेगळी जीवभूत आणि श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे असं समज. मागच्या श्लोकात भगवंतांनी कोण आपल्याला तत्वतः जाणू शकतो याविषयी सांगितलं. ते जाणणं किती कठीण आहे हेही सांगितलं. आता या श्लोकांमधून आपल्या त्या स्वस्वरूपाविषयी ते अर्जुनाला केवळ माहिती देत आहेत. त्याच्या मनात ज्ञानाची गोडी निर्माण व्हावी म्हणूनच भगवंत परा आणि अपरा प्रकृतीविषयी त्याला आता सांगत आहेत. या चार ओळींच्या श्लोकांमध्ये पराकोटीचा अर्थ दडलेला आहे. तो समजण्यासाठी बुद्धीची कक्षा विशाल केली पाहिजे. आजचा हा विषय समजायला थोडा कठीण आहे, पण आपण लक्षपूर्वक तो समजून घेऊ. परब्रह्माविषयी जे दिसतं किंवा दिसत नाही तिला प्रकृती म्हणतात.
Sample complete. Ready to continue?